नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. तर चला विद्यार्थी मित्रांनो, बघा आजचा पहिला प्रश्न आहे, नुकतेच कोणाची संरक्षण लेखा नियंत्रक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? बघा याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए विश्वदी विश्वजित सहाय. तर नुकतीच विश्वजित सहाय यांची संरक्षण लेखा नियंत्रक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक दोन बघा, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस या अहवालानुसार भारतातील सर्वात अस्वच्छ शहर कोणते आहे? तर बघा भारतातील सर्वात अस्वच्छ शहर विचारले आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. बघा याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी मदुराई. तर मदुराई हे भारतातील सर्वात अस्वच्छ शहर शहर आहे. बघा हा जो स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीसचा जो झाला आहे ते त्या अहवालानुसार सर्वात अस्वच्छ शहर म्हणजे मदुराई हे आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा व्हिडिओ हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे असतील. हे प्रश्न कोणतेही प्रश्न यातील अत्यंत मह महत्त्वाचे आहेत, त्यामुळं व्हिडिओ काळजीपूर्वक पाहत जा. ओके, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक तीन बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये दरवर्षी विद्यार्थी दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन बी सात नोव्हेंबर. तर दरवर्षी आपण महाराष्ट्र राज्यामध्ये सात नोव्हेंबर रोजी विद्यार्थी दिवस साजरा करतो. ओके, तर बघा बी आर आंबेडकर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ सात नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात विद्यार्थी दिन साजरा केला जातो. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चार बघा, दोन हजार पंचवीसच्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर बघा याचं उत्तर आहे ऑप्शन डी अठ्ठेचाळीस. तर भारताने एकूण अठ्ठेचाळीस पदके जिंकली आहेत आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमध्ये. ओके, तर बघा दोन हजार पंचवीस आशियन यूथ गेम्स हे सामने मनामा बहारीन येथे बावीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाल्या आणि भारताने या स्पर्धेमध्ये एकूण अठ्ठेचाळीस पदके जिंकली आहेत. बघा यातील तेरा सुवर्णपदके आहेत, अठरा रौप्य पदकं आहेत आणि सतरा कांस्य पदकं आहेत. ओके, चला प्रश्न प्रश्न क्रमांक पाच बघा, संगणकीय आणि कम्युनिकेशन नेटवर्कमधील आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये सर्वोत्कृष्ट पेपर पुरस्कार कोणी जिंकला आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन ए बालाजी कृष्णन. तर बालाजी कृष्णन यांनी संगणकीय आणि कम्युनिकेशन नेटवर्कमधील आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये पेपर पुरस्कार जिंकला आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक सहा बघा, चर्चेत असणारी कातकरी जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये आढळते? तर बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. ही जी कातकरी जमात आहे ती प्रामुख्याने गुजरात आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यामध्ये आढळते. तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, गुजरात आणि महाराष्ट्र. ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सात बघूयात आपण. पिलिया मलेनाडू नावाच्या जम्पिंग स्पायडरची नवीन प्रजाती नुकतीच कोणत्या राज्यात आढळली आहे? तर बघा, हा जो स्पायडर आहे ज्याचं नाव आहे पिलिया मालेनाडू, हे हा नुकताच कर्नाटक या राज्यामध्ये आढळला आहे. तर बघा, ऑप्शन डी याचं उत्तर असणार आहे कर्नाटक. चला प्रश्न क्रमांक आठ बघा. कोणत्या योजनेमधून बारा कोटी कुटुंबांना लाभ मिळाला आणि ही योजना जगातील पहिल्या क्रमांकाची आरोग्य योजना बनली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हे ह्या योजनेचं नाव आहे आयुष्मान भारत योजना. ओके, ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे आयुष्मान भारत योजना. ओके, तर बघा, ही जी योजना आहे आयुष्मान भारत योजना, यामधून बारा कोटी कुटुंबांना लाभ मिळाला आहे आणि योजना ही जी योजना आहे ती जगातील पहिल्या क्रमांकाची आरोग्य योजना बनली आहे. तर बघा, या योजनेबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. आयुष्मान भारत योजना ही एक भारत सरकारची राष्ट्रीय आरोग्य हमी योजना आहे, ज्याचे दोन मुख्य भाग आहेत. बघा, पहिलं म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि दुसरं म्हणजे हेल्थ अँड वेलनेस सेंटर, ज्यातून प्राथमिक आरोग्य सेवेपर्यंत पोहोच वाढवणे हा या <clears throat> हा या योजनेमागचा उद्दिष्ट आहे. ओके, तर बघा, ही जी योजना आहे ती अठरा सप्टेंबर दोन हजार अठरा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी चालू झाली होती. ओके, तर बघा, तारीख लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची आहे. ओके, अठरा सप्टेंबर आठ दोन हजार अठरा रोजी ही योजना सुरू झाली आहे. आणि बघा, गरीब आणि आर्थिक दृष्ट्या दुर्बल कुटुंबांना प्रति कुटुंब रुपये पाच लाख दरवर्षी हॉस्पिटलायझेशन कव्हरेज देणे हे या योजनेमधील लाभ भेटतो. ओके, जे लाभार्थी आहेत त्यांना दरवर्षी प्रति कुटुंब पाच लाख दर हॉस्पिटलायझेशन कव्हरेज भेटते. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक नऊ बघा. नुकतीच सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी भारतीय हॉकीची किती वर्षे पूर्ण झाली आहेत? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, शंभर वर्षे. तर बघा, भारतीय हॉकीला नुकतीच म्हणजेच आजच्या दिवशी सॉरी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शंभर वर्षे पूर्ण झाली आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक दहा बघा. जगातील सर्वोत्तम सहकारी संस्थांमध्ये कोणत्या संस्थेने प्रथम क्रमांक मिळवला आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए अमूल. तर अमूलने या सर्वोत्तम पहिला क्रमांक मिळवला आहे. तर बघा, हे जे संस्था आहेत सहकारी संस्था, त्यामध्ये अलम अमूल या भारतीय ब्रँडने म्हणजेच भारतीय कंपनीने, सहकारी कंपनीने पहिले स्थान मिळवले आहे. दुसरे आहे इफकोचे, ओके, दुसरे स्थान आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अमूलचे पहिले स्थान आहे, ओके, आणि इफको या कंप सहकारी संस्थेचे आहे दुसरे आणि ग्रुप क्रेडिट ॲग्रिकोल याचे आहे तिसरे. ओके, तर सिरियलनेच आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, नावे लक्षात ठेवा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.